नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. गरीब गरजू विद्यार्थ्यांना श्रीराम मित्र मंडळ दत्तक घेणार, संस्थेचे अध्यक्ष अनिल मानवडे यांचे प्रतिपादन. श्रीराम मित्र मंडळाच्या वतीने सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप. श्रीराम मित्र मंडळ वासिंद या सेवाभावी संस्थेच्या वतीने सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या एव्ही रूममध्ये आज सकाळी 11 वाजता या विद्यालयातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उच्च शिक्षण घेणारे खरोखरच जे विद्यार्थी गरीब गरजू आहेत आणि पालकांची त्यांना शिकवण्याची ऐपत नाही, अशा विद्यार्थ्यांना श्रीराम मित्र मंडळ दत्तक घेणार, असे प्रतिपादन श्रीराम मित्र मंडळाचे अध्यक्ष अनिल मानवडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना वह्या वाटप कार्यक्रमात केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्रीराम मित्र मंडळाचे अध्यक्ष अनिल मानिवडे, ज्येष्ठ सदस्य BK Jadhav, Lachhani sir, VS Patil, Chaudhari sir, doctor Deepak Deshmukh, Supdu Patil, Chintaman Pawar, Konduram Shelar, Baviskar sir, तसेच सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाचे उपप्राचार्य सुरेश सापळे, पर्यवेक्षक KN Dhangar, VT Bhoir, सांका प्रमुख संजीव जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. विद्याविकास मंडळ संचलित सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाचा इयत्ता 10वी व इयत्ता 12वी परीक्षेत चांगला रिझल्ट लागल्यामुळे श्रीराम मित्र मंडळाच्या वतीने या शाळेचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक VS Patil यांनी केले तर सूत्रसंचालन मुकेश दामोदरे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीराम मित्र मंडळाचे युवा सदस्य भूपेंद्र देवरे, ओम शेलार, ऋषिकेश पांडव, विजय तरणे, मयूर शेलार, अन्वय चौधरी आदी सदस्यांनी मेहनत घेतली.
छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना मानाचा मुजरा करतो. माता सरस्वतीला नमन करतो आणि या सरस्वतीच्या या प्रांगणामध्ये आपला सर्व विद्यार्थ्यांना आज भेटण्याचा बऱ्याच दिवसांनी योग आला. खरं तर वह्या वाटपाचा कार्यक्रम आहे, परंतु वह्या वाटप हे निमित्त आहे. या निमित्ताने तुमच्यामधली गुणवत्ता आम्हाला हेरायची आहे. तुमच्यामधले जे खरोखर जे गुणवान विद्यार्थी आहेत आणि ज्यांना परिस्थिती ज्यांच्या आड येते उच्च शिक्षणासाठी किंवा अजून काय याच्यासाठी, तर त्या संदर्भात तुमच्या शाळेकडून आणि सरांकडून आम्हाला काही माहिती घ्यायची आहे की जेणेकरून आम्ही जी काय मदत आहे ती योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवू शकू, ज्यांची खरोखर ज्यांच्या आईवडिलांची ऐपत नाही आहे आणि मुलं खूप हुशार आहेत की जे त्यांना थोडंसं जर पाठबळ मिळालं तर ते अजून खूप पुढे जाऊ शकतात. तर असे विद्यार्थी खरं तर आम्हाला इथून हेरायचे आहेत आणि त्यासाठी खरं तर हा अट्टहास आहे. वह्या आम्ही अशा पण आणून शाळेत देऊ शकलो असतो आणि सरांना आम्ही सांगू शकलो असतो की ह्या वह्या तुम्ही वाटून टाका, बरोबर. आणि इतक्या वर्षाचा आमचा जो अनुभव आहे, मागच्या 20 वर्षापासून आम्ही सरस्वती शाळेशी जोडलेलो आहोत. येथील विद्यार्थ्यांना जी काय फुल ना फुलाची पाकळी असेल त्याची मदत करत आहोत. तर ती शाळेनी पण ज्या ज्या वेळेला आम्ही त्यांच्याकडे सोपवलं त्या त्या वेळेला प्रामाणिकपणे त्या त्या विद्यार्थ्यांपर्यंत ती मदत पोहोचवलेली आहे. परंतु या वेळचं निमित्त असं आहे की शिक्षणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्पर्धा निर्माण झाली आहे. तुमच्यामधले आता बरेचसे मुलं आता स्कॉलरशिपच्या परीक्षेत देत आहेत. सरस्वती शाळेचा स्कॉलरशिपमध्ये सुद्धा उत्तम असा रिझल्ट आहे आणि मला वाटतं ठाणे जिल्ह्याच्या मेरिटमध्ये पण बऱ्यापैकी मुलं आहेत, बरोबर. त्यानंतर दहावीचा निकाल हा 97 99 पॉईंट काहीतरी आहे, बरोबर, 60 म्हणजे तो 100%च्या जवळपासचा आहे. नंतर 12वीचा निकाल सुद्धा चांगला आहे आणि या सर्वांमध्ये तुमच्यापैकी बऱ्यापैकी मुलं शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची आहेत, कोण खेडेगावातून येतात, तुम्ही 2-2, 4-4 किलोमीटर लांबून कोण रिक्षाने येतो, कोण बसने येतात आणि इथे शिक्षण घेत आहेत. तुम्हाला सगळ्याच मुलांना क्लासेस उपलब्ध असतील असं पण नाही आहे आणि तरीसुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे रिझल्ट येत आहेत. तर तुम्ही नुसतं तुमच्या शाळेचं नाही, तुमच्या आईवडिलांचं, तुमच्या गावाचं आणि या परिसराचं नाव उज्ज्वल करतात. आणि म्हणून श्रीराम मित्र मंडळाचे सर्व सहकारी यांनी असं ठरवलं की बाबा आपण या मुलांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. त्यामुळे मी सरस्वती शाळा आणि त्याच्या धनगर सरांना तुम्ही निरोप द्या, तुम्ही मॅडमला निरोप द्या, मुख्याध्यापिका मॅडमला आणि कमिटीला की बाबा ह्यांच्यातली ज्या मुलांना उच्च शिक्षणासाठी जर काय मदत आवश्यक असेल तर अशी प्रत्येक वर्गातील एक एक दोन दोन मुलं आम्ही दत्तक घ्यायला तयार आहोत. फक्त जी मुलं असतील ती खरोखर गरजू असावी, त्यांची खरोखर त्यांच्या आईवडिलांची त्यांना शिकवण्याची परिस्थिती नसावी, अशा मुलांना दत्तक घेण्यास आम्ही तयार आहोत. तर ती जी दत्तक योजना आहे ती आपण या कमिटीबरोबर शाळेच्या बसून आपण तिचा एक फॉर्म ठरवू की कुठल्या मुलाला कुठल्या स्टेजला काय मदत दिली पाहिजे. तो जर दहावी झाला, दहावी झाल्याच्या नंतर तो 12वीला, 11वी 12वीला तो जर बाहेर जाणार असेल तर त्याच्यासाठी काय मदत आमच्याकडून, म्हणजे त्याला जर आपण त्याच्या पाठीशी उभं राहिलो तर त्याच्या अगदी ग्रॅज्युएशनपर्यंत आपण त्याच्या पाठीशी उभं राहूया, अशा प्रकारचा मंडळाचा मानस आहे.
मंडळाच्या विषयी सरांनी भरपूर काय सांगितलं आहे. मागे मुलींना खूप गरम होतं आहे, त्यामुळे मला काय जास्त बोलायचं नाही. त्या म्हणजे 4 वह्यांसाठी तुम्ही आम्हाला एवढं गरममध्ये बसवलं आहे, तर मी तुम्हाला दिलगिरी व्यक्त करतो. या वह्या देऊन आम्ही थांबणार नाही आहोत. तुम्हाला ज्या काही अडचणी असतील पुढच्या शैक्षणिक वाटचालीमध्ये, कोणाला कपड्याची अडचण असेल, कोणाला उद्या एखादं साहित्य घ्यायची अडचण आहे, कोणाला दप्तराची अडचण आहे, त्यानंतर तुम्हाला जर काही स्कॉलरशिपला बसण्यासाठी काही फीज लागणार असेल किंवा अजून काही स्पर्धा परीक्षामध्ये तुम्हाला भाग घ्यायचा असेल आणि त्याच्यासाठी तुम्हाला काही मदत हवी असेल तर आता इथे तुमच्यासमोर दामोदरे सर आहेत, जाधव सर होते आणि धनगर सर होते किंवा BK Jadhav सरांचा बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे. तर यांच्याशी तुम्ही संपर्क साधा आणि त्या जर तुमची समस्या आमच्यापर्यंत आली तर नक्कीच आम्ही तुम्हाला पुढच्या शैक्षणिक कार्यात मदत करू. इतकं बोलतो आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय हिंद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.